तर आता कुणकेश्वराच्या आपण जवळ पोहोचत आहोत. रस्त्याने आपल्याला बऱ्याच ठिकाणी अशा महिला जाताना दिसतात. आज माघी गणेशोत्सवाचा कार्यक्रम असल्या कारणाने कदाचित हे चित्र मला सगळीकडेच रोडला दिसलं. आपण खाली उतरताना वरूनच समुद्राचं दर्शन झालं. विलक्षण असं हे निसर्ग चित्र आहे. इथलं जनजीवन, इथल्या मंदिरांचं आर्किटेक्ट, इथली साधीभोळी माणसं. माणसं साधीभोळी नसतात, परंतु ती भौगोलिक परिस्थिती किंवा त्यांचं जीवनमान याच्यातून माणसांमध्ये तो साधेपणा आपोआप येतो आहे. पार्किंग मध्ये गाडी लावून पुढे मंदिराकडे जायला हरकत नाही.
आपल्याला दुसरं देवस्थानात वापरू म्हणून ते दिले.
शाळेची सहल. आमच्या अगोदर आलात तुम्ही.
होय होय होय, झाली व्यवस्थित.
हा, कशी झाली? आता कुठं पुढचा प्रवास?
आता मालवण रॉक गार्डन.
रॉक गार्डनला किती वेळ लागणार पोहोचायला?
एक तास लागेल.
बरंच अंतर आहे. हा, काय म्हणताय मित्रांनो, काय बोलायचं का तुम्हाला?
होय होय.
कुठून आलात तुम्ही? हा, कुठं आलोय?
कोल्हापूर कोल्हापूर.
आयला, कोल्हापूरवरून आले. हो, मी आलो लांबून आलो, पुण्यावरून.
तुम्ही कुठून? एवढं लांब, एवढं लांब.
हा, पुन्हा पुन्हा हो मग हे बघ ना, आहे का?
तुम्ही व्हिडिओ करताय बघ. अरे
ठीक आहे, चला चला सगळे या. जा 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 लवकर जा, सर्व ओरडतील. आलेला आहे तीर्थ कुणकेश्वर, प्रसिद्ध मंदिर आहे इथं Devgad च्या जवळ कुणकेश्वर. आपण मंदिरात दर्शनाला जातोय आता.
मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे. फार सुंदर रचना केलेली प्रवेशद्वाराची. वा, अगदी समुद्राच्या किनाऱ्यावरती. आजूबाजूला एक छोटेस व्ह्यू आधी दाखवते. दुरून मंदिराचा व्ह्यू, पलीकडे कुणकेश्वराचा समुद्र किनारा. सूर्यास्त आता थोड्याच वेळात होईल. तर हे सुंदर असं तीर्थ कुणकेश्वर, कुणकेश्वर देवस्थान अतिशय विलोभनीय असं मंदिर आहे. आणि इथं काही प्राचीन शिळाही आपल्याला बघायला मिळतात मंदिराच्या. ते फार जुनं बांधकाम असावं, तर जुन्या शिरा मंदिराच्या दिसतात. तर चला आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. उंच उंच पायऱ्या आहेत तिथे. उंचावर मंदिर आहे, शक्यतो शिव मंदिर आहे असं खाली असतं तळामध्ये, मग हे थोडस पायऱ्या चढून असं वरती यावं लागतं मंदिरासाठी. आणि मुख्य मंदिराचा गाभारा आहे. वा, खूपच सुंदर नक्षी काम केलेलं आहे. आतमध्ये फोटोग्राफी करायस मनाई असते, आतमध्ये ते बाहेर त्याचं हे मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला जाण्याची संधी तर मिळाली, परंतु तिथं व्हिडिओ काढायलाच मनाई असल्यामुळे आपण जाऊ शकलो नाही.
मंदिराच्या दक्षिण द्वारातून दिसणार हे चित्र प्रचंड विलोभनीय. इकडे सूर्यास्त होताना शाळेंच्या शैक्षणिक सहली येत आले, त्यामुळे मुलांचा कलकलाट.
चला चला.
हे
मावशी बघा.
मंदिराची मागची बाजू आहे आणि इकडे हा सुंदर समुद्र किनारा, कुणकेश्वर चौपाटी सारखं. सनसेट बघायला मिळेल आपल्याला. वा, सुंदर. थोडासा समुद्र इथला रिस्की दिसतोय. मुलांची खरं तर काळजी घेतली पाहिजे, लहान मुलांची. शाळेच्या सहली येतात खऱ्या, मुलांना समुद्रात नेताना <laughs> मुलांना सांभाळणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. कुणकेश्वराच्या बीचवरचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे समुद्र प्रचंड खवळलेला आपल्याला भासतो. समुद्राच्या लाटा जोरजोरात आपल्याकडे येताना दिसतात.
हे असं सगळं रौद्र रूप खडकावरती ह्या लाटा येऊन आदळतात आणि केसाळ वातावरण निर्माण होतं या ठिकाणी. सो असं आहे क्षेत्र कुणकेश्वर आणि तिथला बीच प्रेक्षणीय आहे हे सगळंच. इथे फक्त लहान मुलांना सम-, समुद्रात नेताना काळजी घेतली पाहिजे, बाकी एकदम सुंदर मस्त. अफलातून. प्रचंड वेगाने ही लाट जेव्हा मागे जाते ना तेव्हा पाणी आपल्याला पायाखालची वाळू ओढायला सुरुवात करत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, पाण्याचा वेग बघा रिटर्न जाताना इतक्या फुल स्पीडने मागे जाते. हे आहे कुणकेश्वराचं मंदिर आणि हा सूर्यास्त, सूर्यबिंब जवळपास अस्ताला पोहोचलेला आहे. तर आपण आता ते हायपर लॅप्स मध्ये कॅप्चर करायचा प्रयत्न करू. ही अशी थोडासा आराम. हा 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 कुठे? हा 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 हो, हो. ए, ए, ए. पुढे नाही, पुढे नाही जायचं. ए, ए, ए. मागे हो, मागे हो. ए मागे हो, मागे हो. ए चल चला चला, इकडे मागे गेला, मागे गेला. चल पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका, पुढे इथंच खेळा, इथंच. ए, ए, ए. चल, मागे चल.
असं इकडे पाय करून बसा, इकडे पाय करून,
इकडे पाय करा आणि बसा.
हा हे हे हा असं बसून राहा. आपण आलेलो आहोत Devgad मध्ये. इथलं फेमस रेस्टॉरंट, बऱ्याच जणांनी त्याचं नाव सांगितलं, ते आहे निखिल लंच अँड डिनर. ते इथं खास मालवणी स्पेशल कोलंबी जेवण, हे गोलमेल पेडशीन आले, कालवा, कोळंबी, खेकडा, मोरी, एक शिपी. इकडं वेगळीच बांगडा जेवण एकशे साठ, सौंदळ जेवण एकशे ऐंशी, बोंबील सुरमई दोनशे सत्तर. रिझनेबल आहे. चला वेगवेगळं जेवण घेऊया.
मध्ये
काय चांगलं मिळेल इथे?
सुरमई.
हा आणि सुरमई तर रोजच खातो, काहीतरी वेगळं सांगा.
सुरमई. चिकन, मटन, पापलेट घेऊ.
पॉपलेट, अजून काय?
बोंबील आहे.
सौंदळ काय आहे?
मासातच आहे, फिशमध्ये.
किती आहे त्याची थाळी? आणि कोळंबीमध्ये काय येतं? कोळंबी स्पेशल मध्ये
फ्राय पण येणार आणि मसालामध्ये.
चांगला आहे ना कोळंबी फ्राय जेवण?
सुरमई खाऊन कंटाळा आला तर कोलंबी घ्या.
<laughs>
स्पेशल कोलंबी हो.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय म्हणून घेतोय. कोळंबी मसाला आणि सौंदळ है ना, सौंदळ फ्राय. मग मित्रांनो, हे आहे निखिल लंच होम Devgad. तर या ठिकाणी मी आज जेवण केलंय, एकदम नंबर वन जेवण आहे. तुम्ही जर मालवणी जेवणाचे शौकीन असाल तर Devgad ला आल्यावर नक्कीच या रेस्टॉरंटला भेट द्या. अतिशय छान जेवण आहे. बस, this is what is the promotion. Good bye.